हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे madhuri real vlog, याच्यामध्ये सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आई आली तेव्हाचा, आई आली बुधवारी संध्याकाळी, म्हणजेच दुपारी आली. त्याच्यानंतर आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, याच्यासाठीच आली ती. आता इकडची ट्रीटमेंट घ्यायची आहे तिला, तर इकडे आली होती ती. आणि दुसऱ्या दिवसाला दुपारी आली, संध्याकाळी आम्ही ह डॉक्टर संध्याकाळीच भेटतात, सहा ते आठ त्यांचा टायमिंग असते, तर त्यांच्याकडे गेलो आम्ही. आणि घरी येईपर्यंत आम्हाला नऊ वाजले. तर गुरुवारी आई जाणार होती, पण कपडे धुवायचे होते माझे, ब्लँकेट अंथरून पांघरून, तर त्याच्यामुळे म्हटलं एक दिवस थांब आणि शुक्रवारी जा, म्हणजे सव्वीस तारखेला जा. तर ती आई माझी सव्वीस जानेवारीच्या दिवशी गेली. आणि कसं आपण चांगलं असलं तर कपडे वगैरे पण, म्हणजे घरातली बाई चांगली असली तर सगळं काही चांगलं असते. आणि मला सायटिकाचा त्रास आहे, कमरेला, पायाला वगैरे उठायला बसायला खूप त्रास होते, याच्यामुळे ते कपडे राहिले. नाहीतर मी महिन्यातून दीड महिन्यातून अंथरून पांघरून अगदी स्वच्छ धुते. बेडशीट वगैरे म्हटलं तर आपण धुवू शकतो, पण हे ब्लँकेट कसे जाड जाड असतात, जरी आपल्याला पांघरायला चांगलं वाटत असलं हिवाळीमध्ये, पण धुवायच्या वेळेस सगळे देव आठवतात आपल्याला. आता तर मला लग्नात पडलेली वॉशिंग मशीन आहे, ती सासरीच आहे, अशी पण पडली आहे आणि उंदरांनी सगळी नाश करून ठेवली असेल. उंदीर भरपूर आहेत तर नाश करून ठेवली असेल. इथं आणलं असतं तर कामात तरी आली असती. आणि आता माझी तब्येत बरी नव्हती आणि हे लहान मुलं सू पण तेवढेच करतात, पाणी पण तेवढेच सांडवतात, त्याच्यामुळे ते घाण वाटतात कपडे. म्हणून मी म्हटलं धुवून धुवूया आणि दोघी मिळून आम्ही धुतले. तर हे जड जड ब्लँकेट आहेत ना, जरा असं टबामध्ये निरम्याच्या पाण्यात टाकलं, चांगले पायाने खुनलं तर सगळं मळ निघून जाते. मग जरा ह हलकंच असे वरवर धुतलं तरी अगदी स्वच्छ होऊन जातात.
आमच्या गावाकडे, आईच्या गावाकडे वरठी जातीचे लोक असतात, ते कपडे धुवायचे कामं करतात. त्यांना शंभर दोनशे असे रुपये दिले तर ते कपडे धुवून घेतात. जर आपल्या अशी कपडे धुवून होत नसेल, जमत नसेल अडचणीच्या वेळेस, तर त्यांना बोलवलं तर ते धुवून देतात. इथे तसे पण लोक नाही. गावावरून येताना आईने लसणाचे पानं, अळूचे पानं, तिळाचे लाडू आणले होते. मुरमुऱ्याचे लाडू, चिवडा माझ्याकडे आधीचच आहे, तर ते नको आणू म्हटलं होतं. वालाचे शेंग ते आणले होते, तर तेच अळूचे पानं स्वच्छ करून वड्या बनवायचे चालू आहे. म्हणजे वड्या बनवणार आहे. आईला म्हटलं आता धुवून घे आणि थोडा वेळ आराम कर, कारण माझ्या आईला घरी पण खूप कामं होतात आणि इथं पण आली तरीसुद्धा कामच होतात नाही म्हटलं तरी. तर असं वाटते आपल्याला की आपली आई यावं, दोन चार दिवस आराम करावा, पण तसे कुठं थोडेफार कामं इथे पण माझ्या होतात आणि मला त्याचेच नेहमी दुःख वाटते की माझी आई इथे येते तरीसुद्धा मला कामं करू लागते असं वाटते मला. कसं प्रत्येक मुलीला असं वाटते ना की आपली आई आली आपल्याकडे तर चांगलं चांगलं खाऊ घालायचं, आराम करू द्यायचं, पण बऱ्याचदा माझ्याकडे तसं होत नाही काही कारणामुळे, तब्येत वगैरेच्या कारणामुळे. आणि ना मला ना हे कमरेचा वगैरे खूप त्रास आहे, त्याच्यामुळे काय सांगायचं तुम्हाला. आता माणूस जरी वरवर दिसत असला चांगला तरीसुद्धा आतमध्ये खूप दुःख असते माणसाला, त्रास.
आणि
ही एक निधी आली आहे, हिनं माझे कामं जास्तच वाढवले आहेत. खायचं आणि नुसतं टॉयलेटला पडायचं, ह्याच्यामुळे पण हिने माझे बरेच असे कामं वाढवले आहेत. आता जवळपास माझ्याकडे येऊन तिला दीड महिना झाला आणि बघा ही काय खात बसली आहे. असले पाहिजे हिला चटरपटर खायला, भात भाजी नको. संक्रांतीसाठी मी एक किलो तिळा तीळ आणली होती लाडू बनवायला, पण लाडू नाही बनवली, फक्त मी थोडीशी अशी पापडी बनवली, तिळगुळ बनवली तेवढीच. मग जशीच्या तशीच तीळ होती. तर आई आली तर मी म्हटलं लाडू बनवून दे. तिने तर तिळाचे लाडू आणलेलेच आहेत, तरीसुद्धा म्हटलं बनव आणि थोडेसे लाडू ती घेऊन जाणार. म्हणजे पूर्ण तिळाची नाही बनवणार लाडू, थोड्या तिळाची बनवणार आणि अर्धी ठेवणार, नंतर कधीतरी गुंजे वगैरे करता येतील. तर तेच चालू आहे आमचं. आणि मुलंसुद्धा जिकडे आप आम्ही असलो तिकडेच असतात मुलं. आणि सव्वीस जानेवारी उद्याची होती, त्याच्यामुळे रुद्रांशने झेंडा वगैरे आणलेला. बऱ्याच दिवसापासून त्याला झेंडा घ्यायची आवड होती. पंधरा ऑगस्टच्या वेळेससुद्धा तो झेंडा पाहिजे म्हणत होता, मला फ्लॅग पाहिजे, फ्लॅग पाहिजे, पण त्यावेळेस मिळाला नाही. म्हणजे आमचं गाव जरा छोटा आहे, कधी असते कधी नसते. मग ह्यावेळेस मिळाला तर त्याने दोन झेंडे आणले आणि झेंडे खेळतो तो आता धरून आहे. आम्ही त्याला म्हणतो खाली नाही ठेवायचं, व्यवस्थित धरायचं, अपमान नाही करायचं, तर तो धरूनच ठेवतो त्या झेंड्याला, खाली नाही ठेवत अजिबात, हातातच असते त्याचा झेंडा. आणि आई आणि मी मिळून बनवलं तिळाचे लाडू. आणि आत्ता बनवणार आहे मी पुलाव बनवणार आहे. आत भात भाजी असं वेगळं काही नाही बनवणार, तर वेगळं म्हणजे पुलाव बनवणार आहे. आणि रुद्रांशचे पप्पा गेले आहेत ऑफिसमध्ये जेवायला, तर आम्ही दोघेच आहे आणि मुलं आहेत. मुलांमध्ये रुद्रांशची तब्येत आता आजकाल ना आठ पंधरा दिवस झाले की त्याला तापच येतो, का येतो का माहीत. आणि एकतर हा औषधी खायला कानाकानी करते, त्याच्यामुळे पण इकडे अळूच्या पानाच्या वड्यासुद्धा बनवून झाल्या. मी केव्हा पण बनवायचे असेल तर मी दुपारच्या वेळेसच बनवते, कारण दुपारच्या वेळेस निवांत असतो आणि निवांतच वड्या बनवायचे चांगले होतात. संध्याकाळी तोपर्यंत गारसुद्धा होतात. आणि रुद्रांच्या पप्पांना ना जेव्हा आपण शिजवतो, असे आम्ही तेल पाणी करून शिजवतो, ते शिजवलेले फ्राय न करताच त्यांना ते शिजवलेलेच वड्या खूप छान वाटतात आणि खातात ते, त्यांना तसेच जास्त आवडतात. डीप फ्राय केलेले तेलात रुद्रांश आणि निधी एकामेकाला मारामारी चालू आहे.
ते
रुद्रांशला बसायचं आहे आईच्या मांडीवर आणि निधीला पण बसायचं आहे आईच्या मांडीवर. आता दोघे पण एकामेकाला उठवतात, म्हणजे दोघे पण बसू नाही देत एकामेकाला, त्याच्यामुळे चालू आहे त्यांची मारामारी. आणि मागे पण आली होती आई, तर तेव्हा पण निधी होती आणि आता पण निधी आहे. तर निधी आता आईला ओळखते आणि माझ्या आईचा स्वभाव खूप छान आहे, लहान मुलांना वगैरे खूपच आवडते. तर निधी तर माझ्या आईला पहिल्यांदाच बघते, तरीसुद्धा ती माझ्या आईजवळ इतकी जाते की तिला वाटते की माझीच आजी आहे. आणि रुद्रांश म्हणतो माझी आई आईजी आहे, तू येऊ नको. ह्यांचं हेच चालू आहे. आणि आई नंतर गेली गावाला, म्हणजे शुक्रवारच्या दिवशीचे हे क्लिप आहे. शुक्रवारच्या दिवशी आई गेली, परत तिची औषधी विसरली. आता ज्या कामासाठी आली होती तेच तिचं विसरलं होतं. परत बसस्टँडवरून रूमपर्यंत आली. एकतर तिच्याकडे फोन नव्हता, फोन असला असता तर मी फोन केली असती. मग ती औषधी विसरली. मी लक्षात आलं की आईची औषधी विसरली.
माझ्या
मी जात होती बसस्टँडकडे आई आणि आई येत होती माझ्या रूमकडे. मग अर्ध्यातच भेटली. मग परत घरी आली, थोडा वेळ अर्धा पाऊण तास ती आराम केला. आराम केला म्हणजे पाणी वगैरे पिऊन थोडा वेळ बसली. परत तिला थांब म्हटलं तर तीन वाजले होते. मग आता म्हणते तीनची बस भेटणार, संध्याकाळी सात साडेसातपर्यंत मी घरी पोहोचेन, म्हणून ती गेली. ती काही थांबली नाही आणि तिला सारखं सारखं यायला आवडत पण नाही.
परत
आल्यानंतर मी म्हटलं आईला उद्या जाशील, पण आई काही थांबली नाही आणि ते तीन वाजे इथून गेली. तर ती घरी पोहोचेपर्यंत तिला सहा साडेसहा वाजले. आणि इथे झाली आहे संध्याकाळची वेळ. तर मी इथे बनवला चहा आणि चहासोबत निधीला दिलं मुरमुरे, तर त्यांच्यासोबत मी सुद्धा चाय मुरमुरे खाल्ला. आणि इथून आता स्वयंपाकाला सुरुवात. थंडी तर खूप आहे आमच्याकडे, थंडी खूप आहे आमच्याकडे. आता पाऊस आला त्याच्यामुळे तर अजून खूप जास्त थंडी वाढली. पाऊस आला गेला आणि पाऊस गेल्यानंतर आता जास्त थंडी वाढली आणि इतकी थंडी वाटले वाटते की आपण बाहेर पण नाही निघू शकत आणि कुठे जायची हिंमतसुद्धा होत नाही. एवढी हिवाळ्याभर थंडी नाही वाटली असेल, पण आत्ता हिवाळ्याच्या मध्यंतरी खूप थंडी वाजते. आणि मी बनवते आता इथे वालाच्या शेंगाची भाजी. तर हे वालाच्या शेंगा आईने गावावरूनच आणले होते आणि सकाळी चपात्या केल्या नव्हत्या मी, तर आता चपात्या करून घेते. स्वयंपाक करायच्या आधी भाजी नीट करून ठेवायचं, त्याच्यानंतर एका साईडला भात आणि एका साईडला भाजी, म्हणजे लवकर निवडलेले तांदूळ संपले होते, मला तांदूळसुद्धा निवडायचे होते. आणि आई गेली गावाला, त्याच्यामुळे माझं पण मन नव्हतं लागत. आणि रुद्रांशला पण नंतर ताप आला. रुद्रांशला आजकाल काय होते की आठ दिवस झाले, पंधरा दिवस आले झाले की बस ताप येतो आणि एक दोन दिवस ताप राहतो आणि ताप उघडून जातो. आणि रुद्रांश कसं आहे, औषधी खायला इतका आनाकानी करतो, इतका त्रास देतो आम्हाला औषधी खायला, म्हणजे औषधी त्याला नकोच असते, अजिबात औषधी नकोच असते. जरी त्याने औषधी खाल्लं तरी तो उलट्या करून काढून टाकणार.
तर औषधीचं नाव घेतलं की त्याला नकोच असते. आम्ही काय करावं तेच मला प्रश्न पडते. आणि औषधी खाल्ल्याशिवाय तर माणूस काही सुधारणार नाही. तर मला आत्ता वेळ भेटली म्हणजे भाजी इकडे भात भाजी स्वयंपाक पण चालू आहे आणि तांदूळसुद्धा निवडते. म्हणजे थोडेसे थोडे थोडे करूनच मी निवडते. खूप जास्त आठ पंधरा दिवसाचे असे निवडून नाही ठेवत मी. पाच सहा दिवसाचे, चार पाच दिवसाचे असेच तांदूळ निवडून ठेवते. तर स्वयंपाक पण चालू आहे आणि पोळ्याचं पीठ पण मळून ठेवलेलं आहे. भात भाजी आता दोन साईडला आहे, तोपर्यंत काय करायचं म्हणून मी आता इथे तांदूळ निवडते आपले बसल्या बसल्या किचनमध्ये. तांदळामध्ये असं काही नाही आहे, पण ते तांदूळच आहेत जे काळे काळे असतात. काही अर्धा तांदूळ काळा असतो आणि अर्धा तांदूळ पांढरा असतो. हे घरचे तांदूळ आहेत त्याच्यामुळे तर ते व्यवस्थित वाटत नाही, भात पांढरा आणि मग ते काळे तांदूळ दिसतात. त्याच्यासाठी मी ते तांदूळच काढते. नाही ते दगड खडे वगैरे अजिबात नाही आहेत, घरचे तांदूळ आहेत आणि अगदीच छान असे तांदूळ आहेत. भातसुद्धा एकदम मऊसूत सडसडा मोकळा असा भात होतो. तर तेच दोन हजार तेवीसचं जे शेवटचे महिने होते अकराव्या बाराव्या महिन्यापासून आणि आता दोन हजार चोवीसच्या सुरुवात, हे सगळे आमच्यासाठी चांगले गेलीच नाही म्हणायचं. कारण ना सगळ्यांची तब्येती वगैरे असे खराब होतात. माझी पण तब्येत तब्येत तर माझी चांगलीच आहे, पण तेच सायटिका सांगितलं आहे मला डॉक्टरनी. उठायला बसायला त्रास होतो. किती औषधी खाऊ खाऊ मला कंटाळा येतो. एकतर माझी बऱ्याच दिवसांनी म्हणजे अशी तब्येत वगैरे काही खराब होत नाही, त्याच्यामुळे मला औषधी खायची सवय नाही किंवा खातच नाही मी. त्याच्यामुळे ना मला औषधी नको नको वाटते. आणि रुद्रांशलासुद्धा आजकाल आठ पंधरा दिवसातनं असं ताप येतो, तर मला ना असे वेगळेच दिवस वाटून लागले राहिले, बरोबर वाटत नाही. असं वाटते की आमची सुरुवातच खराब झाली वर्षाची असं वाटते. चला तर मग इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. बराच असा लांब झाला व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि माझे ब्लॉग जर आवडत असतील तर तुम्ही नक्की बघा, नक्की कमेंट करा. मी तर आता बऱ्याच लोकांचे बघते, पण माझ्या ब्लॉगवर व्ह्यूज नसतात.